नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पॉवर पंप. पॉवर पंप म्हणजे ॲक्च्युली जो खूप स्पीडनी फास्ट स्प्रे होतं त्याला पॉवर पंप म्हणतो आपण. पेट्रोल पंप असते. तर हा पेट्रोल पंप आहे, बघा मी तुम्हाला दाखवत आहे. तर अशा प्रकारे पॉवर पंप आहे. हा जो पॉवर पंप आहे याची टंकी जी आहे हे आहे 20 लिटरची टंकी आहे पाण्याची, ठीक आहे. आणि हे साईडला जे छोटी टंकी आहे हे पेट्रोलची, यामध्ये 0.75 लिटर, अर्धा लिटर, जवळपास 0.75 लिटर पेट्रोल बसते. पण हा जो पंप आहे या पंपाला ज्यावेळेस आपण पेट्रोल टाकतो त्यावेळेस काय होतं, पेट्रोलमध्ये आपल्याला ऑइल मिक्स करावं लागते, 10 रुपयाचे पॅकेट वगैरे जे असते ते. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगायचं झालं तर या ठिकाणी जे ही जी बटन आहे बघा, ही जी बटन आहे तर ही बटन आहे एक्सलेटर, ज्यामध्ये आपण कमी जास्त करू शकतो, ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी ही जी रेड बटन तुम्हाला दिसते, हे रेड बटन ज्यावेळेस पाठीवर पंप असते, पंप असल्यानंतर आपल्याला बंद करायचा जर असेल तर मागे हात करून तुम्ही हे बटन पुश करू शकता, बंद करू शकता, ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी परत तुम्हाला सांगायचं झालं तर बघा या ठिकाणी जो आहे हा याला चोक म्हणतो, म्हणजे खालीवर आपण देऊ शकतो चालू करते वेळ कमी जास्त जे काही आहेत. तर त्यानंतर ही आहे रस्सी, यांनी आपल्याला चालू करता येतं, जोरात ओढायची असते. तर अशा प्रकारे हा जो आहे हा आहे पेट्रोल पंप, ठीक आहे. तर मित्रांनो, हा जो पंप आहे याच्यामध्ये दोन प्रकारचे असतात, 2 स्ट्रोक, 4 स्ट्रोक, आणि इंजनचे पण भरपूरशी तुम्हाला व्हेरायटी मिळेल. तर असा हा पॉवर पंप आहे. अजून कुठली माहिती तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि छान फवारणी होते, लवकर होते, ठीक आहे.